नमस्कार, राम राम, जय खानदेश शेतकरी मित्रांनो. मी तुमच्या दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज मी तुम्हाला जिल्हा धुळ्यातील सुप्रसिद्ध असा हा बैलांच्या बैल बाजार दाखवतोय. तर तसंच म्हणजे मी तुम्हाला इथं म्हणजे माळवी, शेरा, गावठी व खिलार जातीच्या संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार. तसं आपला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे शेतकरी मित्रांनो. ज्यांना कोणाला आपला व्हिडिओ जर आवडत असेल तर त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरा नाही. तसं आपण शेतकऱ्यांना व व्यापाऱ्यांना पूर्ण पुरेपूर माहिती विचारू, कामाची संपूर्ण गॅरंटी विचारू. तर त्या तसं त्याप्रमाणे आपला व्हिडिओ चालू आहे. तर चला मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. जर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, एकदम चांगला बाजार भरलेला आहे. धुळ्यातील सुप्रसिद्ध असा बैल बाजार आहे, पाहू शकता तुम्ही. एकच नंबर क्वालिटीच्या बैल आलेला असता शेतकरी मित्रांनो धुळ्यात, पाहू शकता तुम्ही. नमस्कार दादा, काय रेट लावला दादा बैलजोडीच्या?
नमस्कार भाऊ. नव्वद हजार रुपये सांगितलं.
नव्वद हजार मागताय का? व्यापारी ना तुम्ही?
व्यापारी.
आपल्या चोपड्या बैल बाजारला आले होते तुम्ही एक वेळेस, आता काही येत नाही तुम्ही ना?
काय नाही, पुरवडत नाही.
असं आहे का दादा? किंमत काय लावली मी?
नव्वद सांगायला, ऐंशी
नव्वद सांगायला आहे का? द्यायला कसं आहे मग? ऐंशीला द्यायची. दाताला कशी आहे आणि दाताला करदात करते का?
करदा देत.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला करदात करते बैलजोडी. एकच नंबर क्वालिटीची आणि पूर्ण मोठाड जातीची बैलजोडी आहे. हाईटला पण चांगली आहे, पूर्ण उभारटीला पण तुम्ही चालवू शकता. संपूर्ण कामाची गॅरंटी वगैरे देता येते त्यांना. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण माहिती विचारू. तर दादा, दाताला करदात आहे का?
हा, करदा.
असं आहे का दादा? ना हो, किती उतरलेलं आहे?
नऊ बैल आणले होते, चार बैल, पाच बैल इकले गेले, चार राहिले ते.
चार राहिले काय? आपली पूर्ण दावण आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपले ऐंशी हजाराला द्यायची काही बैलजोडी. दादा, नाव सांगा तुमचे पूर्ण.
नितीन संजय निकुम, गाव दोंडाईचा.
नितीन संजय नेरकूर. राहणार कुठले तुम्ही? दोंडाईचे. काय बघा शेतकरी मित्रांनो, दोंडाईचे सुप्रसिद्ध असे मोठे व्यापारी दादा ते. तर नितीन दादा, मोबाईल मोबाईल नंबर द्या बरं.
सत्याहत्तर एकोणसत्तर झिरो तीन सोळा त्रेसष्ट सोळा त्रेसष्ट.
सत्याहत्तर एकोणसत्तर झिरो तीन सोळा त्रेसष्ट. तसंच शेतकरी मित्रांनो, नितीन दादा त्यांचे म्हणजे हे पण आपलीच आहे का नितीन दादा बैलजोडी? नागोर दिसते ती. हा शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की नितीन दादा त्यांची बैलजोडी आहे. की दादा, काय किंमत लावली ही बैलजोडीची पण?
ही बैल जोडीची पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत लावली का? कामाची गॅरंटी कशी आहे दादा?
सगळी कामाची गॅरंटी.
मार्क्या भाषाचे सर्व मालक तुम्ही का?
हो, सगळे राहू.
असं आहे का? दाताला कशी दादा मग?
दाताला सहा सहा आहे.
दात दाखवा बरं का एक मिनिट.
सहा सहा दात.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहे. दादा ते व्यापारी आहेत धुळ्या ते आपल्या दोंडाईच्याचे. दादा, हिच्या पण दात दाखवा बरं का. नागोर आहे का अशी?
नागोरी, नागोरी.
नागोर आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, किती किंमत लावली आहे?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत लावली. व्यवहारमध्ये कमी जास्त होईल का नाही?
होईल, होईल, होईल.
होईल शंभर टक्के.
लास्ट पासष्ट हजार.
लास्ट म्हणजे पासष्ट हजार रुपयाला देऊन टाकू. बघू शकता शेतकरी मित्रांनो, जोड पण एकच नंबर क्वालिटीची आहे. काय मांग वगैरे लागली का नाही बाजारमध्ये दादा?
काय होईल ना, बोला उपर बोला.
भाऊ त्या भाऊ सांगत तुम्ही तरी मला आई सांगा या ना एक सांगा ऐकल्या मी नाही हो तुम्ही म्हणजे वरतानी बात जाऊ द्या, कोण मागेल ना जाऊ द्या त्यांना.
हा, आईने सांग, आईने वर ते मागा ना. हा, बोल बोल.
आपण या बी तरी जरा मला आई बी वर भेटला ऐक त्या पहिले हा ऐकल्या तू तरी मला या पहिल्या अशा पडा ना ते सांगा तुम्ही बात नाही होय की एक होय की हो इथं फरक तीन काम नाही काय रे
किती सांगे राहणार? बस जाऊ दे, ले ले, जाऊ दे, जायले जा बांधले ले, जाऊ दे, जा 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 जा, मी काय कर काय तुझी जा जा, काही नाही, देण्याची जरूरत नाही, जा, देण्याची जरूरत नाही, जा.
फक्त तुम्ही तुम्हाला
बस नाही, मग जाऊ दे, मग जाऊ दे, मग काही नाही राहायचं, मग माल नाही चालतो का, जाऊ दे.
मागताय का कडे?
हो हा, मागताय बासष्ट हजारला मागे.
मागताय का बैल? कितीपर्यंत मागताय? पासष्ट हजार रुपयाला मागितला. दिला का नाही बरे?
नाही अजून.
नाही दिला का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, व्यवहार चालू आहे,
ते बी नको माले काही गाव आहे ना हो फक्त ऐकी सांग या माय तुम्ही करता ऐकले आठ आणत होता इथे ते आठ आणत होता या
नाही, ते काही नाही, कमत बी नाही द्यावं, नाही कमत बी नाही द्यावं दादा, कमत बी नाही द्यावं, कमत बी नाही द्यावं. हो, तुम्ही म्हणजे बात पण कमत बी नाही द्यावं. त्यांनी सांगितलं संतोष कोणी त्यांना जाऊ दे, मला विचारा का मी तर टाळा नाही हो, मी आता कोण दिला ना तसा, मी काय झालं, कोण दिला ना, मी इकडे दिला ना का
हा इथला फरक नाही ना मला मी आता चुकीचा मारा त्या पैसा मी समजा तुझ्या तुले
जाऊ दादा, करा ना का तुका मला येवा तरी करू दे, मी दुसरं माल करू जाऊ दे, मुकारा मग तू कार कर.
मग कर बाबा मागा तुझा तिथं मध्ये जास्त
नाही नाही नाही, ते नाही हो,
यांनी बात
सांगा तुले तो भाऊनी सांग संतोष तुम्ही तुम्ही आज पंधरा हजार नाही, पंधरा हजार नाही द्या, पंधरा हजार नाही, असे पंधरा हजार नाही द्या,
आई सांगेल होतं या मध्ये एक काम करले
नाही पंधरा हजार बी नाही द्या, पंधरा हजार बी नाही द्या आपण.
समजू भाऊ एक बैल मा फक्त तुला म्हणा इथला आहे इथला आहे
नाही सांगली ना हो, व्यवहार राहू दे बस, मग तू सांगली ना, तू एक ना कर पहिले, मी त्याला लायतो तुला दिसू समजून घेऊन दिसू तू ज्या मोठ जाती बापला त्या दांड्या नाही बांधल्या या ज्या बांधले या धर
त्यांना मी काय करतो नाही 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 हो इथला फरक चौदा मी तुले ना फक्त तुले सांगा
गेला रे सर, मी सात हजार सांगितलं तू और राजू बोली
व्यवहार चालू आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही लाईव्ह व्यवहार चालू आहे.
जा करते ना संतोष असं म्हणता आता.
इथलं नाही नाही आता एक जरा आता दोन्ही राहत आणि याला मागे
ओ राजदादा, मोठ जाती जाऊ दे, संतोष बोल सांगून जाऊ राजू बोल पंधरा हजार नाही, पंधरा हजार दिन काय करतो नाही नाही, तू कटरा बोल, पंधरा बोल, तू नाही इच्छा नाही, मी काय नाही.
नाही आ नाही नाही पंधरा नाही मी कटरा बोलेल तुम्हाला
समय समय पाहिजे संतोष बोल
जाऊ दे दोन्ही ना काय करायचं
हा तुला देना पडते
चालू होता शेतकरी मित्रांनो, व्यवहार वगैरे अपूर्णामध्ये राहिलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आपण तसंच तुम्हाला बा बऱ्याचशा बाकीच्या शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती दिली तो.
पंचायत लावणार आता.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, बैलजोड वगैरे एकदम चांगला क्वालिटीचे. भाऊ नमस्कार, काय जो काय रेट लावलाय भाऊ सिंगल बैलाच्या?
पंचेचाळीस हजार का? दाताला कसा आहे दादा तो? दाताला करदात करतोय का? असं आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, बैल पण एकदम चांगला आहे. सिंगल सिंगल बैल आहे. पंचेचाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. मी तुम्हाला म्हणजे संपूर्ण बैल दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. एकदम मोठा आड आहे. ए दादा, व्यवहारमध्ये कमी जास्त होईल का नाही?
कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल का? नाव काय तुमचं?
चेतन पाटील.
हा, चेतन पाटील दोंडाईचा.
चेतन पाटील दोंडाईचा.
मोबाईल नंबर काय तुमच्या?
त्र्याण्णव त्र्याहत्तर एकोणपन्नास सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
त्र्याण्णव त्र्याहत्तर एकोणपन्नास सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर. व्यापारी का शेतकरी तुम्ही?
व्यापारी दादा.
व्यापारी का? बाराही महिने आपल्याकडे बैल जोडे असतात का विक्रीसाठी? किती जोडे आणले तुम्ही आज?
आज सहा बैल आणले दादा.
सहा बैल आणले का? तर दादा, ही जोडीच्या काय किंमत आहे मग?
ही जोडीची पंच्याऐंशी आहे.
पंच्याऐंशी हजार का? ही दाताला करदात आहे का सहा सहा दात आहे?
कडदात सहा सहा कडदात आहे.
करदात करते का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, मारक्या बट्या ऊस म्हणजे दोन दिवस आकलून पैसे असं आहे का?
सगळी गॅरंटी, मारक्या बशा उसपट्या, अर्धे पैसे दिले तरी चालते. आपले पैसे दोन दिवस नाही, आठ दिवस सात
बघू शकता, आठ दिवस आकलून पैसे म्हणजे बघू शकता शेतकरी मित्रांनो, पंच्याऐंशी हजार रुपये किंमत आहे. पंच्याऐंशी मध्ये पण शंभर टक्के काहीतरी हजार दोन हजारच्या म्हणजे कमी जास्त होईल. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला कोणाला जर बैलजोडीवर जर खरेदी करायची असेल तर चेतन भाऊ यांना दोंडाईचा ते सुप्रसिद्ध असे मोठे व्यापारी आहे, तर तुम्ही यांना म्हणजे कॉल वगैरे करू शकता. एकदम बेस्ट क्वालिटीचे बैलजोड्या वगैरे आलेले असतात त्यांच्याकडे. तुम्हाला म्हणजे मी धुळ्यातील सुप्रसिद्ध असा मोठा बैल बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तसा आपला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे शेतकरी बांधवांनो. काय किंमत लावली दादा?
त्या पन्नास हजार.
पन्नास हजार. बघू शकता शेतकरी मित्रांनो, पन्नास हजार रुपये किंमत लावली बैलजोडीची. पन्नास हजार रुपये किंमत लावली का दादा? दाताला कशी आहे बैलजोडी? दाताला करदात करते का? कामाला सर्व चालू आहे का? गाडा वक्कर एकदम क्लिअर. बघू शकता शेतकरी मित्रांनो. नाव काय तुमचं?
विजू चतुर पाटील.
हा, विजू चक्र चक्र विजू चतुर पाटील.
विजू चतुर पाटील. चतुर पाटील.
मोबाईल नंबर काय तुमचा? असं आहे का? तसंच शेतकरी मित्रांनो, त्यांच्याकडे थोडा मोबाईलचा प्रॉब्लेम आहे, मोबाईल नंबर वगैरे तर काही नाही त्यांच्याकडे. तसंच म्हणजे जोडीची किंमत पन्नास हजार रुपये आहे. धुळा बैल बाजार या ठिकाणी म्हणजे एकच विशिष्ट आहे की इथं कमी रेंजमध्ये जोड्या वगैरे भेटतात. पण कसं आहे शेतकरी मित्रांनो, बैलजोडी घेण्याच्या पहिले संपूर्ण एखादा शेतकऱ्याने त्याला म्हणजे पूर्ण पाहून बघून घ्यायला पाहिजे, कसं पायात पेंगडे आहे का काही एका दाताला कसं आहे संपूर्ण पाहून घ्यायच्या. तसं म्हणजे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला बाकीच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती गिर देतोय. तसं आपला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. भाऊ नमस्कार, काय रेट लावलाय भाऊ बैलजोडीचा? काय रेट लावलाय बैलजोडीचा? हा, बघू शकता शेतकरी मित्रांनो, जोड पण एकदम मोठा आणि जातीची जोड आहे. ही बैलजोडीची संपूर्ण माहिती आपल्या दोस्त युट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरच्या माध्यमातून पूर्ण विचारू. एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. नमस्कार भाऊ, काय रेट लावला आहे बैलजोडीच्या?
जोडीचे सांगायचे एक्क्याण्णव, द्यायला ऐंशी.
सांगायला एक्क्याण्णव हजार आहे, द्यायला ऐंशी आहे. दाताला कशी आहे?
दाताला करदात करते का? गाडा वखरची संपूर्ण गॅरंटी आहे का?
लोखंडा झोपायचा, पहिले झोपायचे मग पैसे द्यायचे.
असं आहे का? पहिले दोन दिवस आकलून पैसे म्हणजे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. ऐंशी हजारला फायनल द्यायची आहे म्हणजे त्याच्यात पण काही कमी जास्त वगैरे होणार नाही का हो दादा? बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. जोड एकदम मोठा आहे. त्याची बागायतदार जे शेतकरी असतात मोठे, तर त्यांच्यासाठी बैलजोडी एकदम बेस्ट क्वालिटीची आणि कमी भावात. तर दादा नाव सांगू शकता का तुमचं?
हा, मी कृष्णा चतुर पाटील, दोंडाच्याला राहतो, दोंडाईचा का
कृष्णा चतुर पाटील, दोंडाईच्याचे व्यापारी का शेतकरी आहे?
व्यापारी आहे.
व्यापारी का? मोबाईल नंबर द्या बरं.
त्र्याण्णव सत्तर झिरो तीन बावन्न झिरो सात बावन्न झिरो सात.
त्र्याण्णव सत्तर झिरो तीन बावन्न झिरो सात. तसंच शेतकरी मित्रांनो, जर त्यांना तुम्हाला कुणाला जर बैलजोड्यावर जर खरेदी करायची असतील तर भाऊंना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. बैलजोड पण तुम्ही पाहू शकता. किती जोड उतरले भाऊ?
सहा जोडे
सहा बैलजोडे उतरले का? बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही.
मारायला आले, बसले, उसपटले, त्याचे अर्धी रात्रीला मालक राहू.
असं आहे का? म्हणजे मारक्या बशाचे सर्व संपूर्ण गॅरंटी म्हणजे ते असं बघू शकता. म्हणजे बैल जागेवर बदला करून भेटेल म्हणजे आपल्याला. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. ज्यांना कोणाला ज्या शेतकऱ्यांना म्हणजे बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर धुळ्यातील सुप्रसिद्ध असा मोठा बैल बाजार आहे. तुम्ही इथं येऊन सण म्हणजे बैलजोड्या वगैरे खरेदी करू शकता. तर तसाच आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना व व्यापाऱ्यांना आवडला असेल तर त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जय खानदेश शेतकरी.